जगात युद्ध नाही, पण व्यापार युद्ध मात्र पुन्हा पेटलंय आणि या युद्धामध्ये भारत अडकण्याची दाट शक्यता आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ughad ughad. Donald Trump यांनी जागतिक व्यापारात मोठी घोषणा केलेली आहे. इराणशी व्यापार करणाऱ्या कोणत्याही देशावर अमेरिका पंचवीस टक्के अतिरिक्त टॅरिफ लावणार आहे. आता ट्रम्प स्पष्ट म्हणाले की इराणला आर्थिक बळ देणाऱ्यांना अमेरिकन बाजारपेठेमध्ये मोठी किंमत मोजावी लागेल. आता भारताची कोंडी झाली. भारतासाठी ही घोषणा अत्यंत संवेदनशील आहे, कारण भारत आधीच अमेरिकेच्या पन्नास टक्के टॅरिफच्या यादीत आहे. रशियाकडून तेल खरेदीमुळे पंचवीस टक्के टॅरिफ आधीच आणि आता इराणशी व्यापारामुळे आणखीन पंचवीस टक्के टॅरिफचा धोका म्हणजे भारतावर दुहेरी नव्हे तिहेरी दबाव आहे. आता भारत आणि इराण व्यापाराचे आकडे, भारत आणि इराणमधील एकूण व्यापार आपण जाणून घेऊयात. एक पॉईंट अडुसष्ट अब्ज डॉलर भारताची निर्यात आहे, म्हणजे शून्य पॉईंट चव्वेचाळीस अब्ज डॉलर. भारताची आयात आहे एक पॉईंट चोवीस अब्ज डॉलर. भारत इराणकडून सुकामेवा, रसायने, पेट्रोलियम उत्पादने आयात करतो आणि निर्यात करतो तांदूळ, औषधे, साखर, चहा, मसाले आणि मशिनरीज. आता हा निर्णय फक्त भारतापुरता मर्यादित नाही, तो चीन, युके, तुर्की या देशांनाही अमेरिकेने थेट इशारा दिलेला आहे. चीनने तर थेट प्रत्युत्तर देत म्हटलंय की याचे गंभीर परिणाम अमेरिकेलाच भोगावे लागतील, कारण निर्यातदारांची शिखर संख्याच म्हणजे एफ I O म्हणते भारताचा हा टॅरिफचा मोठा फटका बसणार आहे, कारण भारत अमेरिकेच्या निर्बंधांचे पालन करतो. इराणसोबतचा व्यापार मुख्यतः अन्न आणि औषधाचा आहे. पण प्रश्न असा आहे की अमेरिका नियम बदलत असेल तर भारत किती काळ सुरक्षित राहील? ट्रम्प यांचा निर्णय राजकीय दबाव आहे की आर्थिक शस्त्र? आता भारताने व्यापारात पर्याय शोधावेत का? आता जग आता शस्त्रांनी नाही तर टॅरिफने लढतंय आणि या नव्या आर्थिक रणांगणामध्ये भारताला अतिशय तोलून पावलं टाकावी लागणार आहेत, कारण अमेरिकेशी व्यापार म्हणजे संधी, पण अटींसह. ट्रम्प आक्रमक आहेत, चीन संतप्त आहे आणि भारत या सगळ्यांचा मधोमध तोल सावरण्याचा प्रयत्न करत आहे.